उठलेली आहे. तिला कसं झोळीमध्ये टाकलंय सकाळी, म्हणजे रात्रीची माझ्या पुढंच राहती आणि सकाळी झोपातून उठली का परत तिला झोळीत टाकते मी, कारण गरमाई येते ना झोळीमध्ये, गार लागत नाही. आणि कालपासून भरपूर अशी थंडी पडली आहे, खूप थंडी पडली. पहिली एवढी थंडी नव्हती पण आता खूप थंडी पडायला लागली आहे. त्यामुळे तिला आहे ना झोळीमध्येच गरमाई येते ना, त्यामुळे झोळीत टाकतो आणि तिला पण मस्त वाटतं. पहा ना दोन्ही हात टाकून झोपलेली मस्त, रडायला लागली होती पण आल्यावर लगेच शांत झाली. हम्म, तर तिला कानटोपी घातलेली आहे. काय हो सोनू, तुमच्याकडे बघती ना, कानटोपी घातली तिला, फुल शर्ट घातलाय बाईचा आणि दुपट्यामध्ये मस्त असं गुंडाळलंय तिला आणि गरमाई पण येते. पिल्लू, ए पिल्लू, झोपायचं नाही तुला? नाही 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 झोपायचं. जांभळी दिदी पहिली का? अरे बाबू झोप झाली आमची. हा झोप झाली पिल्लूची, झाली झोप. हो यायचं बाहेर, बाहेर यायचं तुला का? जुजू कडू, जुजू काय कडू का? सांग बड का कडू, जुजू काय कडायची? हम्म, कोण लपलंय झोलीत, कोण लपलंय रे, कोण लपलंय झोलीमध्ये? हो हो हो, काय काय करायचं, काय करायचं? अरे बाबू जाऊ मी, ललू नको अजून, आमची झोपच आली नाही पुरी. हा जांभळी देतो आम्ही. फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे किती साडेसात वाजले ना हो? दूध घालून आले ना तुम्ही?
हम्म.
आणि गायांना आज म्हणजे गोठ्यामध्ये घेतलंय, म्हणजे गव्हाणी टाकले होते ना.
मुरुम टाकायचा आहे, मुरुम टाकायचा आहे ना.
हा मुरुम, हा मुरुम राहिलाय फक्त टाकायचा आता गोठ्यामध्ये.
हम्म.
आणि एक सारखे एका लाईनीत गाया बांधल्या आता.
तो प पाईप घातला परत म्हणलं रवानी साखर बांधला.
हम्म, साकळ्या गुतात आहे ना, त्यामुळे गव्हाणीला पैप लावलाय कापून, अर्धा कापून आहे ना, साकळ्याने गुत्ती ना मग. तर कुटी टाकली त्यांना, गिन्नी गवताची, मकाची आणि भूस एकत्र करून दिलंय. काय राहिलंय अजून गोठ्यात?
गोट्यात जाताय ना, मुरुम टाकायचा राहिला खड्ड्या खड्ड्यांमध्ये आणि पाणी मारून चांगला असा मऊ करायचा आणि मागं डाळ द्यायचा थोडा.
हा हा का, हा
तेवढं करून घेऊ मग. आता काय अडचण नाही, एवढं काही
शेळ्यांना पण तिथंच बांधलंय जवळ गव्हाणी पाई. बारीक वासरीला बांधले तिकडे ना.
हम्म.
हम्म, भारी चारा खाते. पावसाची लई चिडचिड होत होती का हो?
हम्म.
आणि गोठ्यात पण जागा पुरत नव्हती, आता बरोबर जागा पुरायला लागली.
मागं पण एवढी जागा राहिली नाही काय,
हम्म, बरीच जागा राहिली.
एवढी जागा जागा आहे इकडे शेण ओढून कोपऱ्यामध्ये तरी गाय प्यायला अडचण नाही.
हम्म, हा, इकून आणि चारा टाकायला पण जागा ठेवली आहे. इकडे बारीक शेळ्यांचा कप्पा आहे ना.
आणि पिळायचं टिपली ते सगळं इथं बसून
हा, दुधाचा कॅन मोठा पिळायचा. इकून चारा टाकायला जागा ठेवलेली आहे, बरीच जागा आहे बोळ. हम्म गावरान गाय पण बसा बरं का गवणीला. गेली एक खुटी ना बाकी आहे ना.
कुठे राहिले का सगळ्या घ्यायला?
हम्म इथं दोन खुट्या राहिल्या आहे एवढ्या जागेत. गावरान गाय पण येईल इकडं, म्हणजे सगळ्या गाई एका लाईनीत आहे ना. हम्म गावरान गायला पण बांधायचंय, पण तिची खुटी ना बसवायची राहिली. बसवली का मग तिला बांधावं आणि इकडं. हम्म खाते चारा आता काही. आणि बसायला कुठं घेणार हो? बसायला कुठं? तिकडंच ना पहिले होते तिथं लिंबाच झाडाखाली. हा, इथं पिल्लांसाठी ना पाणी ठेवलेलं आहे कुंडीमध्ये, मस्त प्यायचं पिल्लं बी. इथं कॅप आहे ना, इथं आहे ना दोन खुट्या रवायच्या राहिलंय, बरोबर गावरंगाईला पण जागा होईल. चला गावरंगाईला पण चारा द्यायचा आहे मला, म्हणजे यांना सगळ्यांना दिला, गावरंगाई राहिली चारा द्यायचं. ती कशी मारती ना त्याच्यामुळे तिला थोडंसं लांबच बांधतो. आधी ह्या गाय सगळ्या तिच्याजवळ होत्या, पण आता चारा खायला परत तिकडे घेतलंय बदलून व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे दहा साडे दहा वाजले आहे आणि अनु सोनू त्या पण म्हणजे नऊ साडेनऊ वाजता गेले शाळेत. आणि आज मस्त त्यांच्या डब्यावरती पण बनवलं आणि सगळ्यांसाठी पण बनवलं. मस्त असं डांगर बनवले आपट्यांनी, हे बघा. आणि कसं त्यांच्या डब्यावर पण कोरडी भाजी पाहिजे राहते ना, मग कसं सगळ्यांना पण झालं, डब्यावर पण झालं आणि सगळ्यांना पण झालं. मस्त असं डांगर, सुकं डांगर बनवलंय मस्त. आणि त्यासोबत चपात्या पण आहे, तर चपात्या पण केल्या आहे डांगरासोबत खायला भारी लागत्या चपात्या पण.